तर नमस्कार, good morning, how are you and welcome back to my channel Dhanraj Kadam Vlog's. तर गाईज, स्वागत करतो तुमचा एक नवीन व्हिडिओमध्ये. मी आलो जंगलामध्ये फुलं बघायला आणि माझ्यासोबत ओमकार आहे, जगदीश दादा आहे, ज्याला तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर आम्ही चाललो तर फुलं बघायला. ओमकार,
वेल काढू दे.
वेल काढू दे आता. गाईज, वेल काढायला घेतले. काय नाही नाही.
विला नाही आणला ना मी.
हा गाईज, वेल काढायला घेतले आम्ही. आता हळूहळू सगळे फुलं आम्ही शोधतो. जसं की हे बघा, हे एक आम्ही शोधलंय. तर अजून फुलं आपल्याला शोधायचे. तर इकडे डोंगर आहे गाईज, हे बघा. तर इकडून पण फुलं आणलेले आम्ही. जंगलामध्ये किती भारी भारी फुलं आहेत, पण त्या फुलांचा आपण उपयोग नाही करत. जसं की हे बघा, तर इकडून फुलं काढून झालेत, आता आपण पुढे जाणार आहे.
हाय का बरोबर काका? आहेत.
आहे का <laughs> कोण? बबनदा आहे काय? बबनदा भेटली का? तिकडे बबन दादा आहे गाईज, ते पण आले फुलं बघायला. आम्ही इकडे आहे. आपल्याला मेन वेल भेटली ना, मग झालं आपलं काम. बाकी सगळी फुलं भेटलेली आहेत आपल्याला.
एकाच्या ह्याच्यात बोल ना, काय मराठीत तिच्यात तरी बोलतो. मराठीत.
तू आणले का नाही?
नाही.
नाही आहे. असं ना नाही काय.
गाईज, एक अजून एक काठी भेटलेली आपल्याला, ती पण लागते आपल्याला पूजाला. घुंगराची काठी म्हणतो तिला.
तीन आहे. खाली.
हा आकार पण घुंगरा आकाराचा. जातो दिंडीचा पान घेतो आम्ही. चला पुढं.
आपल्याला तर काकडी नाही भेटल्या अजून.
हा अजून एक आहे गाईज, टर काकडी. मी पण आता आता नाव ऐकलंय, हालाकी दरवेळी आणतो आपण, पण आपल्याला यांची नावं नाही माहीत. आपल्याला आज नावं पण माहीत झाली. बिना चपलीच आहे, थोडीशी भीती वाटते चालायला. काटा बिटा बाकी काही नाही. <laughs> टर काठी, टर काठी,
तर काकडी.
टर काकडी. हा कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. <laughs>
बंद ठेवला का?
चालू आहे. बंद कसं ठेवून जमत? त्या बघ पाडल्या.
उचल उचल, पाडू नको.
तुटलं तुटले ते.
चल चल घेतलं.
तसं टाक इथे. तुटले.
पहिले आपण दिंड्याचा पान आणू, नंतर तुला दुसरा काय आयटम दाखवतो.
दोन आले.
आपण गौराईला अंगठी घालतो बघ त्याने.
तो पान का?
तो पान.
चला आता परत जंगलात चाललो आपण. काल आम्ही तिथे गेलतो का, ते पूर्ण वरती चढलेलो, ते वरती त्या त्या डोंगरावर पूर्ण पूर्ण वर चढलेलो.
कुठं?
आता रस्ता नाही ठेवला रे.
तू तू एकटेच आहे?
नाही बाप्पा, होते फुलं किती भारी भारी, पण त्याचा वापर नाही करत आपण.
दिंड्याचा पान काय आपण काय भेटत नाही.
गाईस दिंड्याचं पान नाही भेटत. अरे दिंड्याचं पान आम्ही आणलंय भरपूर आहे आमच्याकडं.
अरे मला पाहिजे ना पण
मग आता तुला तिथं वरती जायला लागेल. मी तिकडून आणलेला,
वरती नाही, इथं असं
तिकडे तिथून आणलेला.
इथं समोर बघूया.
मी तर डायरेक्ट त्या तिकडे गेलो.
यो घुंगराचे का? ठीक आहे ना.
घुंगराची काठी अजून एक हे थांब बघतो काय हे पाहत रे. ही बघ घुंगराची काठी, हे असते घुंगराची काठी. हिला तोडायला आपल्याकडे साधन नाही. ही तुटली बाय, एवढी सस्ती नाही तुटायला, पण घेतली झाला नाही. तुटले बघा मस्तपैकी, अख्खीच्या अख्खी भेटली आपल्याला. परत जंगलातच आणलं रे भाऊ त्यांनी.
चल गौराईला आरती बघू चल, हे बघू चल आपला अंगठी. दिंड्या पण आहे एक माय ठेवलेला आहे.
उभी नको ठेवू, मग पडते तू. उभी ठेवली का? हातात घेते ना. मी तुला मागच्या मागलो जाते. वजन आहे ना पुढे.
हे पण यांना वजन आहे बाकी काय, यांना वजन खूप आहे.
वजन होतं ना.
नीट बघितलं ना, ऍक्च्युली फील करतो का आतमध्ये काहीतरी वाचतोय.
घेते ना.
लागली तुला वरती गेली.
ह्यो काय भाऊ दाखव, याला काय म्हणतात?
हम्म.
याला काय म्हणतात?
मला येत नाही, पण नाव नाही आपण हे. पण बोलतात.
असं गाईज, हे पण फळं आहेत जी पूजाला वापरतो आपण, त्यांचं नाव नाही मग आपल्याला माहित. ठीक आहे, तुम्ही बघून सांगा काय,
कमेंट कर.
कमेंट करून तुम्ही सांगा काय आहे. परत कंपाऊंड मध्ये आलो आपण.
मी बघतो रे दिंड्याला बांध दिसतोय पुढे.
तुला दिंड्याचं पण भाऊ तिकडे भेटेल.
नाही, अंगठी म्हणतात त्याला गौरी व्हायला.
चला गौरूबाईला आपण आता अंगठी बघू.
त्याला पत्री बघतात, पत्री म्हणतात त्याला.
पत्री, पत्री, पत्री म्हणतात बोला, ताडाची पत्री.
ताडाची पत्री. ताडाची पात असते ना धन्या, त्याला पत्री बोलतात. त्याचे अंगठे बनवतात गौराईला.
हा हा समजलो. ती दाखव आमच्या सबस्क्रायबरला, व्ह्युअर्सला. ओमकार घेतला ना सगळा?
सगळा घेतला एकूण एक.
एकूण एक.
अजून लगून चाललो नाही आपण.
कुठं?
लगेच चाललो नाही घरी.
फुलं किती भारी भारी आहेत पाहिजे इथं काहीच. आता ढोरं नाही ना पहिल्यासारखी इथं.
नाही हो, तो आयडी टाकली तुला माहिती का तुला आयडी काय ती?
आयडीची गरज नाही, तू फक्त माइन करत राहा. त्याच्यात आयडीच कधी लागली तर नाही, दुसरं खोलू अकाउंट.
नाही मी बोललो आयडी माहिती आहे तुला? कधी लागलीच मग काय कामाला.
एवढं काय, तुझं एक कॉईन तर मला भेटला ना.
हा. काय माझा भेटला.
हा माझं बी तुला भेटला ना निघत.
हा.
माझा तुला भेटला, तुझा मला भेटला.
असं आहे का मग एक केला तर त्यालाच ना बघ तुला.
तू जेवढे जोडशील तेवढे तुझे भेटतील तुला.
जोडशील म्हणजे असं मोबाईलला मोबाईल कंच पण असं चालू असं असं
मोबाईलला मोबाईल जोडायचे कोणता बी, फक्त त्याच्यात हे चालला पाहिजे पाहिजे.
हो. ते जर नसलं तर
मस्त सगळे बोलणं सपोर्ट असतो
हा.
तुझ्यावर आहे, तू करतो कसा, किती जोडतो.
दादा ते जोडतो.
नाही, ताडाची पत्री.
काय भेटलं भाऊ आपल्याला? आपल्याला भेटले ताडाची पत्री. त्या डोंगरावर गेलतो ना काहीच फुलं एवढी भारी भारी होती, पण त्या फुलांचा आपण वापर नाही करत कधी. ही पहाडाला कमी आयरन आहे. गाईस ताडाची पत्री जी आपण अंगठी म्हणतो, गौरी मातेला लावतो किंवा घालतो.
वरती घेतो ना असं.
दगड बघ रे दोन. छोटा छोटा बघ असाला आता काय करतो.
इथं काय भेटेल? तर काकडी गाईज, मी पहिल्यांदा नाव ऐकले.
चल ओंकार.
भेटेल ना आता ती तशी पण. पास आहे का रे ओंकार?
कपाती नाही लागलं वरतून थोडं अजून दोन तीन भाज्या आहेत कडाला बघ. ते खालचं तोडायचं.
आता आम्ही परत रिटर्न फिरलोय, जिथून जसं आलतो तसं आपण आता परत चाललोय. तर बाकी गोष्टी आपल्याला भेटल्या, पण बाकी गोष्टी नाही भेटल्या अजून. ओंकार इकडे बघ गाईज, या मुलाची माझ्यासोबत जी व्हिडिओ आहे बघा, सर्वात पहिले आम्ही ब्लॉग बनवलेला, ज्या ठिकाणी आम्ही बसलोय ती ही जागा आहे. मस्तपैकी बसलेलो बघा तो कट्टा, त्या कट्ट्यावर आम्ही बसलेलो. तर याला तुम्ही ओळखतच असाल. आणि दुसरा एक आहे जगदीश भाऊ, त्यांना तुम्ही ओळखत असाल, ते पण आपल्या व्हिडिओमध्ये पहिले पण आलेले आहेत. तर आता निघलोय घरी, तर बघू पहिले अजून काय भेटतो का, अजून काय शोधायचा असेल तर आपण बघू. बाबा काटा घुसला माझ्या हात, काटा घुसला ना पाय, पाय बघ कसे झाले चिखल. आई बा, या चिखलाशी पडू नको बाबा. ओंकार
नाही.
इथं जाऊ ओमकार.
कुठं?
केलंय तुला चाकली दाखव.
ते टाकले टाकले.
कुठली साखली? गाईज, आपण आलो आता साईड म्हणजे नर्सरीमध्ये. ही पहिले नर्सरी होती. कसा बदलाव झाला बा, पहिले कसा होता ना आता कसा होता. पाय भरले माझे रे चालून.
आपण जसं जातो पुढं.
आणतो का भाऊ?
हे तू इथे आहे ना, तो जाऊ. काल लपून ठेवली मी.
असं आहे का? गाईज, भाऊने आपल्या काही गोष्टी लपून ठेवलेल्या आहेत जे रेअर आहेत, भेटत नाही लवकर. कुठे लपून ठेवलेत बघा.
धर.
हा, हे बघा गाईज, ही वेल बघा. ही वेल आता जास्त भेटत नाहीये, कारण लोक आधीच घेऊन जातात आणि नंतर भेटत नाहीये. त्याच्यामुळं ही मस्त ताजी राहिले. ही बघा, ही फुलं.
चल ना.
धर ना.
हे ते टावेल आणि हे घे रे.
घेतला.
आपली नर्सरी, ही आपली नर्सरी. मन्या भाई बाटले भाई त्याची नर्सरी.
आता गौर सजवतो.
गाईज, आता गौर सजवायला घेतले बघा. ही मस्त निघली बघ. हिला ठेवतो लावायला.
टाकूया त्याच्यात.
नाही, थांब जरा.
गाईज, गौर सजवायला घेतली आहे बघा. का गावठी पद्धतीने कशी सजवली जाते. तर गाईज, ही घुंगराची काठी बघा, दाखव. हे बघा किती मोठी आहे. ही आहे घुंगराची काठी.
करवंद.
करवंद बघा, छोटी करवंद. नाही, मला फक्त हे पाहिजे आणि हे वेल, ही वे ही आणि ही नाही, बाकी काही नाही, बाकी सगळं आहे.
तुला घेतो ना.
गाईज, ही बघा, ही नव्हती भेटत आपल्याला. हे बघा, हे मी खूप फिरलो, मला भेटली नाही. आमचा जगदीश भाऊ किंग आहे जंगलामधला. काय आमचा जगदीश भाऊ किंग आहे जंगलामधला. कुठं बी सांगा जायला, काय पण आणायला सांगा, तो आणल. आणि भाऊ ही बाई कुठे गेली रे निघाची? ही बाई ही काय, हे पण पाय.
आता देवपूजा करू जरा ते आणि नारळ आणि अगरबत्ती आणा.
कुठे?
तोरण बांधायला.
हे बघा गाईस, तोरण बांधण्यासाठी.
पापडी सामटी.
आता ही झाली तयार आपली फुलांची गौर. आता हिची दिवाबत्ती करून तिला आपल्या आपण घरी घेऊन जाणार आहोत.
पाणी बनायला
पाऊस आला जोरात गाईस, पटापट. तर ही बांधली गाठ.
चला आता देवपूजा करूया.
चला आता देवपूजा करणार आम्ही.
हा म्हणतो.
गाईज, आता देवपूजा करतो आम्ही. ही बघा कशी केली जाते.
नाही ना, तुला याची वेल घेतली ना?
कोणची?
करवंदाची. हा, तुला दाखवतो.
हा, करून त्याची वेळ लागेल ना.
तिरकी कर ना, तिरकी.
पेटली. ठीक आहे सर, काय नाही. अजून टाक, अजून टाक. हा बस. हळद कुंकू आणि तांदूळ.
चला आता नारळ फोडूया.
दगड आहे.
चला आता नारळ फोडतो गाईज आम्ही.
अक्का धर ना त्यांना.
बोला गौरी माते की.
जय.
घे रे.
या गाईज खोबरा खायला.
पाच तुकडा करून.
तर याचे 5 तुकडे केले जातील.
गौरी माते की.
जय.
घे रे कोपरा गाजे खा.
थोडं दे, एवढं नको.
थोडासा घे.
तर चला गाईज, पूजा वगैरे झालेली आहे, आता आपण निघलोय घरी. तर एकदा सगळे टाटा बाय बाय करा. बोला काय बोलाल तुम्ही आजच्या दिवशी? भाऊ काय बोलशील? ओके, तर सगळं समाधान झालेलं आहे.
चला.
चला गाईज आता निघतो आम्ही.
आपला
धर ओमकार गाडी चालव. वा चालव <laughs> ओमकार चालवणार ना असं होईल का? गाडी चालव गाईज, ओमकार गाडी चालवणार आहे, आम्ही बसणार.
घे माग. तू घे गाडी
तर चला गाईज भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
चला.
तर आम्ही आता निघलोय घरी.
चला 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 चला.
त्यांच्या नातीला जाऊन.
तुला फोन करत होतो मी. तर तुला कुठे भेटली मुलं?
ये बाबा.
काय फोन कुठे उचलतो? फोन मा घरी आहे. कुठे तुला?
तर चला चॅनल मध्ये नवे असेल तर सबस्क्राईब करा गाईज आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये, तब तक के लिए बाय बाय.